बदलापूरच्या सेंट अँथनी शाळेत स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. भारतीय संस्कृती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा लाभलेल्या भारत देशाची संस्कृती टिकावी यासाठी एका ऐतिहासिक विषयावर सेंट अँथनी शाळेतील स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आलं होतं. शिवबा जन्मावेत घरोघरी या विषयाअंतर्गत शाळेतील चिमुकल्यांनी ऐतिहासिक पोवाडे आणि गाण्यांवर नृत्य सादर केलं. तसंच प्रत्येक गाण्यांच्या माध्यमातून माहिती देत शिवरायांचा इतिहास उपस्थित पालक आणि शिक्षक वृंदांपर्यंत पोहोचवला. शिवबा जन्मावेत घरोघरी या संकल्पनेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मसोहळा, महाराजांनी केलेले पराक्रम, हिरकणीचा सन्मान यासारखी विविध कला येथे सादर करण्यात आली. सेंट अँथनी शाळेच्या क्रीडांगणावरच हा सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला विविध ऐतिहासिक भूमिका उत्तमरित्या साकारणारे अभिनेते शांतनू मोघे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थ्यांचं सादरीकरण पाहून मोघे यांनी कोरिओग्राफर आणि शिक्षकांचं कौतुक केलं. तसंच एका कॉन्व्हेंट स्कूलमध्ये ऐतिहासिक विषयावर स्नेहसंमेलन पार पडल्यानं त्यांनी शाळेतील शिक्षकांचं देखील विशेष कौतुक केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांचं मार्गदर्शन पार पडल्यानंतर शाळेचं नवरूप कसं असणार याचं मॉडेल स्नेहसंमेलनानिमित्त दाखवण्यात आलं. यावेळी अभिनेते शांतनू मोघे, उद्योजक विश्वनाथ पनवेलकर, शाळेच्या प्रिन्सिपल शीतल टेंभुलकर, शाळा प्रशासन अधिकारी शिक्षिका योगिता भागवत, रोटरीचे अध्यक्ष कपिल पढेर यांच्यासह मान्यवर आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तो अधिकाधिक तुम्हाला पुढे घेऊन जावा लागेल.
ॲब्सोल्युटली अमेझिंग, ॲब्सोल्युटली अमेझिंग. म्हणजे मी खरं म्हणजे अवाक आहे, कारण ना अगदी गणेश वंदना जेव्हापासून सुरू झाली ना तेव्हा अगदी लहान मुलांपासून सगळे परफॉर्म करत आहेत.
देशाच्या पातळीवरती नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवरती हा परफॉर्मन्स चालेल एवढी माझी खात्री आहे. मी पण एक छोटा मोठा आर्टिस्टच असल्यामुळे याचे प्रोडक्शन व्हॅल्यू, याचं नेपथ्य, याचं संगीत, या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही परफॉर्मन्स उत्कृष्ट दर्जाचा दाखवलाय, याबद्दल मला डाऊट नाही.
आणि मी जसं भाषणात पण म्हटलं ना की छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या काळातली भाषा ही थोडीशी डिफिकल्ट होती. आत्ता ही कॉन्व्हेंट स्कूल आहे, त्यामुळे इकडे इंग्लिशचा पगडा जास्ती असणार आहे.
माझ्या मते पुढच्या वेळेला तुमची जशी शिवाजी जन्मावे घरोघरी ही प्रार्थना देवानी किंवा ईश्वरांनी मान्यच केलेली आहे, ह्या बदलापूरमधल्या सगळ्या घरात Shivba जन्माला आलेलाच आहे.
तरीसुद्धा या सगळ्या मुलांनी ना मराठीचं इतकं कमाल ग्रास्प करून every performer was bang on. आणि मी अवाक झालो यार, कमाल.
याच्या पुढच्या काळामध्ये एक थीम घ्या, ज्ञानेश्वर जन्मावा घरोघरी, आईन्स्टाईन जन्मावा घरोघरी, असे दोन कार्यक्रम सुद्धा आपण करावेत अशी माझी विनंती आहे.
म्हणजे ज्या ज्या टीचर्सनी हे करून घेतलं आहे ना त्यांना खरंच हॅट्स ऑफ. आणि हाच विचार इतक्या लहानपणापासून करेक्ट लोकांपर्यंत पोचतो आहे आणि रुजतो आहे, याचा मला फार आनंद आहे.
याबरोबरच मी गीता मॅडम, पनवेलकर साहेब आणि सर्व स्टाफला सुद्धा धन्यवाद, शुभेच्छा देतो.
The heroic saga of Hirkani is still at Raigad.
यावर्षी आमच्या शाळेने असं ठरवलंच होतं की Shivba जन्मावे घरोघरी याची थीम करून आपल्याला एक नवा उपक्रम साजरा करायचा होता शाळेमध्ये.
Even today, Hirkani's Buruj stands neutrally at Raigad to testifying the mother's love.
तर त्यासाठी ही सगळी तयारी 3 महिन्यापासून चालली होती.
Shivaji Maharaj was impressed by her life journey.
परंतु
He ordered a wall to build at unprotected vertical rock and named it Hirkani's Buruj to showcase the
आपला शिवरात्रीच्या आपल्या शिवजयंतीच्या दिवशी हा कार्यक्रम करायचा म्हणून थोडासा time लागला, पण ते आता आम्ही सक्सेस केलं.
अच्छा, आणि लवकरच शाळा एक नव्या रूपात येणार आहे, काय सांगाल?
mother's love.
आणि आमची शाळा आता याच्यापेक्षा बरीच मोठी इमारत बनवते, त्याचा प्लॅन सँक्शन झालेला आहे, त्याचे काम आता चालू होणार आहे आणि आम्हाला मोठ्या प्रमाणात शाळेची प्रगती करायची आहे. याच्यासाठी फक्त आम्हाला पालकांची साथ पाहिजे, आम्ही पाहिजे तेवढं करू शकतो.